तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा आ, मला असं वाटतं की मराठा आरक्षणाच्या बाबतीत खूप मोठं सभागृहामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी सदस्यांनी आपली आपली मतं व्यक्त केलेली आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं स्वतःचं मत मांडलेलं आहे आणि मी माझ्या वक्तव्यात सुद्धा म्हटलेलं होतं की मराठा आरक्षणाला आत्ताची गरज आहे म्हणून मराठा आरक्षण देण्याची आवश्यकता आहे देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस जो शब्द दिलेला आहे किंवा जरांगी पाटलांनी अट घातली असेल की चोवीस डिसेंबरला शेवट तारीख आहे ता मी त्यावेळेसही म्हटलं होतं की आजच्या ज्या सभासदांच्या सर्व सदस्यांच्या ज्या भावना आहेत एकसंग होऊन ह्या ह्याच्यात लढाई केली पाहिजे एकसंग होऊन सगळ्यांनी मिळून या मराठा आरक्षणाला साथ दिली पाहिजे आणि सर्वांनी मिळून आज मला तरी वाटतं की आजच्या या अधिवेशनाच्या सुद्धा मराठा आरक्षणाचं विधेयक सादर होणार नाही वेळ लागेल आणि नक्कीच मग चोवीस डिसेंबरच्या नंतर माननीय एकनाथ खडसे साहेबांनी एकनाथ साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द, शब्द पाहणं कठीण होणार आहे असं मला वाटतं आहे कारण मला तेवढं ज्ञान नसल्यामुळे मी ते बोललो पण मला जे वाटतं की आत्ता जो काय अहवाल आलेला आहे त्या अहवालाचं मान वाचन होईल त्याचे मुद्दे निकालतील त्याच्यानंतर मंत्रिमंडळापुढे ते सादर होईल आणि मंत्रिमंडळापुढं आल्यानंतर माननीय एकनाथ ख शिंदेसाहेबांनी शब्द दिलेला आहे की खास अधिवेशन बोलवून ह्याच्यावरती तात्काळ निर्णय घेण्यात येईल माझी या निमित्तानं विनंती आहे की गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष झालेला रखड्याला प्रश्न आहे चोवीस डिसेंबरला हा हो होणार नव्हता कारण अहवाल आणखीन यायचा सादर व्हायचा होता अहवाल सादर आत्ता झालेला आहे आणि आर्थ्या अध्ययन करायला वेळ कॅबिनेट आणि परत अधिवेशन आणि त्या अधिवेशन काळातच कारण शेवटी आरक्षण देत असताना आरक्षण हे टिकलं पाहिजे आरक्षण परत रद्दबादल होऊ नये ह्याचीसुद्धा सर्वांनी मिळून काळजी घेण्याची गरज आहे आणि म्हणून आरक्षण देताना खूप अभ्यासपूर्वक द्यावं लागणार आहे आणि मग मला असं वाटतं की थोडंसं आपण फेब्रुवारी अखेरपर्यंत जे काही अधिवेशन आहे त्या वेळेपर्यंत सर्वांनी संयम धरावा सर्वांनी मिळून सहकार्य करावं आणि सर्वांनी मिळून आरक्षण घेण्याचा प्रयत्न करावा काही लोकांचा विरोध आहे काही लोकांची संमती आहे तसं अधक चर्चा करून चाकुरीत बसून निर्णय घेत